नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 24 फेब्रुवारीला म्हणजे शनिवारी या दिवशी आलेले आहेत maghpornima. ही पौर्णिमा अतिशय खास असते. या महिन्याची जी पौर्णिमा असते त्याला स्नो मून म्हणून सुद्धा ओळखली जाते, कारण ती वर्षाची अशी वेळ असते जेव्हा उत्तर गोलार्धात सर्वात जास्त हिमवर्षाव होतो. याशिवाय या महिन्याच्या पौर्णिमेला मायक्रोक्रोमून असंही म्हणतात, कारण ही वर्षातील सर्वात लहान पौर्णिमा मानली जाते. त्याचबरोबर या माघ पौर्णिमेचं महत्त्व हे दान आणि स्नान या दोन गोष्टींना अतिशय दिलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या हिंदू धर्मामध्ये माघी पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी स्नान करून दान केल्याने तुमच्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान करायचं आहे आणि आपल्या इच्छेनुसार थोडंफार दान देखील आपल्याला करायचं आहे. यामुळे आपले पितृ हे सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपला पितृदोष हा नष्ट होतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या या दोन तिथींना अतिशय महत्त्व दिलं जातं आणि आपल्याला या माघ पौर्णिमेला माता लक्ष्मीसोबतच भगवान श्रीहरी विष्णूंची सुद्धा पूजा करायची आहे, म्हणजे दोघांची एकत्र पूजा आपल्याला करायची आहे. ही पूजा केल्याने माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये स्थिर राहील आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे असतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक मूळ हे घेऊन यायचं आहे. हे मूळ आपल्या घरामध्ये आणल्यामुळे बघा पैसा हा चुंबकासारखा आपल्या घराकडे खेचला जाईल, म्हणजे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होईल आणि यामुळे आपल्या घरातील 7 जन्माचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आर्थिक समस्या या दूर होतील. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पौर्णिमेला खास करून आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. या दिवशी माता लक्ष्मीची जर पूजा केली तर ती सदैव आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि हा उपायसुद्धा आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठीच करायचा आहे.
जर आपल्या घरामध्ये कष्ट आणि मेहनत करून पैसा टिकत नसेल, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला आपल्याला यश मिळत नसेल, त्याचबरोबर आलेला पैसा हा जास्त प्रमाणामध्ये आपल्या घरातून किंवा आपल्या हातातून खर्च होत असेल तर तो स्थिर राहावा यासाठी हा उपाय आपण करणार आहे. त्याचबरोबर कधी कधी घरामध्ये भरपूर पैसा असतो परंतु आयुष्यात सुख नसतं, तर आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहावी यासाठी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. हा उपाय जर आपण पौर्णिमेच्या दिवशी केला तर आपल्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही सुद्धा नष्ट होते आणि घरामध्ये साक्षात माता लक्ष्मी प्रसन्न होते असं म्हटलं जातं. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये काही झाडं आणि वनस्पती ज्या आहेत तर त्या देवाप्रमाणे त्यांची पूजा केली जाते. वनस्पतींमध्ये जितके औषधी गुणधर्म आहेत तितकेच त्यांना आध्यात्मिक महत्त्व देखील आहे. आणि यामध्ये अशीच एक वनस्पती आहे ती म्हणजे केळीचं झाड. केळी ही आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानली जाते आणि म्हणूनच सत्यनारायण असो किंवा गुरुवार व्रत असेल किंवा एखादी पूजा असेल त्यावेळी केळीचं रोप जे असतं तर ते पूजेसाठी ठेवलं जातं. अगदी प्राचीन काळापासूनच या वृक्षाची गुरुवारी त्याचबरोबर पौर्णिमेला पूजा केली जाते. आपल्या हिंदू धर्मग्रंथानुसार केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात आणि जेव्हा या झाडाची पूजा केल्याने किंवा काही उपाय केल्याने जीवनात सुख, शांती आणि वैभवाची कमतरता येत नाही असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे ना, हा उपाय करायचा आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये अगोदरच सांगितलेलं आहे की माघी पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीसोबतच भगवान श्री हरी विष्णूंसुद्धा पूजा करतो आणि या दिवशी हा उपाय केला तर अतिशय प्रभावी ठरतो. आपल्याला काय करायचं आहे, या पौर्णिमेच्या दिवशी जिथे कुठे केळीचं झाड असेल तर त्या केळीचं झाडाचं जे मूळ असतं तर ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आता हे मूळ काढताना कुठल्याही प्रकारचं धारदार वस्तू वापरायचे नाही. चाकू, सुरी, कुदळ, विळा यासारख्या कुठल्याही धारदार वस्तू तुम्हाला वापरायच्या नाही. अगदी हाताने सुद्धा ते मूळ निघून येतं. तर हे जे मूळ आहे तर हे आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर ना तुमच्याकडे गंगाजल असेल तर हे गंगाजल तुम्हाला टाकून ते स्वच्छ करायचं आहे. गंगाजल नसेल तर तुमच्याकडे जे पाणी आहे त्या पाण्याने टाकून स्वच्छ करायचं आहे. हर हर गंगे असं म्हणत तुम्हाला ते स्वच्छ करायचं आहे. यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल कापड घ्यायचं आहे.
त्या लाल कापडामध्ये तुम्हाला हे जे मूळ आहे ना हे ठेवायचं आहे. यासोबत तुम्हाला 2 अख्ख्या लवंगा आणि 2 वेलची तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला यावरती हळद कुंकू, अक्षदा, धूप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. एक फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला याची एक पोटली तयार करायची आहे. म्हणजे त्या लाल वस्त्राला तुम्हाला एक गाठ मारून ते तुम्हाला बांधून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, उजव्या हातामध्ये ती पोटली घ्यायची आहेत आणि विष्णू सहस्र नामवली जी आहेत तर याचं तुम्हाला पठण करायचं आहे. वाचता लिहिता येत असेल तर आवर्जून मी विनंती करेल की तुम्ही पठण करा. नसेल पठण करता येत तर तुम्ही यूट्यूबवरती लावलं, मोबाईलवरती लावलं, फक्त श्रवण केलं तरीसुद्धा चालेल, परंतु तुम्हाला विष्णू सहस्र नामावली जे आहे तर त्याचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. यानंतर महालक्ष्मी अष्टकम जे आहेत तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. यानंतर अभिमंत्रित झालेलं हे केळीचं मूळ जे आहे तर ते तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. प्लेटमध्ये थोड्याशा अक्षदा घ्या, अक्षदावरती तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे आणि ही जी प्लेट आहे ना ही प्लेट तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायची आहे. ही सगळी सेवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच करायची आहे आणि सेवा सुरू करायच्या अगोदर म्हणजे हा उपाय करण्याच्या अगोदर एक दिवा आणि अगरबत्ती ही तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायची आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय आपण सकाळी दिवसभरामध्ये कधीही करणार आहे. सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ आहे ना त्यावेळेला तुम्हाला त्या पोटलीला पुन्हा एकदा हळदी कुंकू लावायचं, दोन्ही हात जोडायचे, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आपल्या घरातील गरिबी दरिद्री निघून जाण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकून राहण्यासाठी तुम्हाला मनोभावेने प्रार्थना करायची. ही पोटली तुम्हाला उचलायची आणि तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. घरामध्ये सतत आर्थिक अडचणी असेल तर ही पोटली तुम्ही घरातल्या तिजोरीमध्येच ठेवा. जर व्यवसाय असेल, चांगलं चालत नसेल, व्यवसायात अडचण येत असेल, हवं तसं इन्कम तुम्हाला व्यवसायामधून भेटत नसेल तर तिथल्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवली तरी चालेल. छोटं मोठं दुकान असेल तर प्रत्येक दुकानाला तिजोरीही असते, तिथे तुम्ही ठेवू शकता. ही ठेवल्यानंतर ना प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला काय करायचं आहे, त्या पोटलीला अगरबत्ती ओवाळायची आहे, हळद कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि नमस्कार करायचा आहे. ती पोटली बाहेर काढून तुम्हाला तिची पूजा करायची आहे, आतमध्येच तिजोरीमध्ये करायची नाही. बाहेर काढायची, देवघरामध्ये सांगितल्याप्रमाणे एका प्लेटमध्ये अक्षदा ठेवायची, त्यावरती पोटली ठेवायची, पूजा करायची आणि पुन्हा सायंकाळच्या वेळी तुम्हाला ती पोटली तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहे. असा हा एक उपाय तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. करून पहा, अतिशय प्रभावी उपाय हा लक्ष्मी प्राप्तीसाठी. यामुळे तुम्ही नक्की हा उपाय करून पहा. प्लेटमध्ये जे तांदूळ घेतले होते ते तांदूळ तुम्हाला तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकून द्यायचे आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.